मॉरिशस सरकारच्या वतीने एक अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं होतं. त्या संमेलनाचं निवेदिका मी होते, सर व्यासपीठावर होते. केळकर सर आमच्याबरोबर 5 दिवस मॉरिशसला होते, सपत्नीक होते, हे महत्वाचं आहे. त्यांच्यात एक कलाकार दडलेला आहे. त्यांची स्वामी परमहंसांची भूमिका आपण सगळ्यांनी पाहिली असेल. आणि तिथे जी मी बोलले होते पुन्हा आज बोलते की सर जर राजकारणात गेले नसते, खरं म्हणजे ते राजकारणात गेल्यामुळे ठाण्याने एक चांगला कलाकार कमावलेला आहे. त्यांच्या व्यस्त राजकीय कारभारामुळे ते अभिनय क्षेत्राकडे वळले नाही, नाहीतर एक मोठा कलाकार ठाण्यात नक्कीच तयार झाला असता. तरीसुद्धा अशा कार्यक्रमांना ते उपस्थिती लावून त्यांच्यातली कला ह्या नात्यानिमित्ताने जोपासत असतात. आपण सगळ्यांनी बघितलं असेल की ठाण्यातील अनेक सांस्कृतिक साहित्यिक कार्यक्रमांमध्ये असते. आपण सरांसाठी जोरदार टाळ्या देऊया एकदा आणि आपल्या कार्यक्रमाला पुढे सुरुवात करूया.